जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, सध्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये वज्रयानी पंथाच्या Bodhisatva अवलोकितेश्वर यांच्या मूर्त्या सापडलेल्या आहेत. परंतु काही जण खोटा प्रचार करत आहेत की ते देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. मित्रांनो, डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या क्रांती आणि प्रतिक्रांती या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहे की प्रतिक्रांती झाल्यानंतर बौद्ध धर्म संपवण्यासाठी जे काही करता येईल ते सर्व काही प्रतिक्रांतीवाद्यांनी केले. अर्थात बौद्ध विहाराचे ब्राह्मणीकरण केले, बौद्ध ग्रंथांचे ब्राह्मणीकरण केले, बौद्ध ग्रंथांची होळी केली आणि त्यानंतर त्यांनी आपला धर्म प्रस्थापित केला आणि देशामध्ये मनुस्मृती लागू केली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंढरपूरच्या विठ्ठलावर एक शोध निबंध लिहिला होता. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे बौद्ध मंदिर आहे. तेथे आपल्याला पाली भाषेतील शिलालेख वाचायला मिळतात. पांडुरंग म्हणजे कमळ. विठ्ठल मूर्ती ही प्रत्यक्षात बुद्धाची मूर्ती आहे. वज्रयान पंथाचा ते एक केंद्रबिंदू आहे असे मानले तरी चुकीचे ठरणार नाही. सध्या अवलोकितेश्वर यांच्या मूर्त्या त्या मंदिरामध्ये सापडलेल्या आहेत. Bodhisatva अवलोकितेश्वर यांचेच ब्राह्मणीकरण करण्यात आलेले आहे. सदर मूर्त्यांकडे जर आपण बारकाईने बघितले तर आपल्याला असे आढळून येईल की या मूर्त्या बौद्ध मूर्त्या आहेत, Bodhisatva अवलोकितेश्वर यांच्या मूर्त्या आहेत. मित्रांनो, प्रतिक्रांतीवाद्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये शिल्पकारांना आणि मूर्त्या तयार करणाऱ्यांना शिव्या दिलेल्या आहेत. मग त्यांनी मूर्त्या बनवल्या कधी, हे शिल्प उभे केले कधी? खरं तर हा सगळा भारतवर्ष बौद्ध होता. प्रतिक्रांती केल्यानंतर बौद्ध प्रतिकांचे ब्राह्मणीकरण करण्यात आलेले आहे. हे आपण समजून घेतले पाहिजे. भारताचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये संघर्षाचा इतिहास आहे. मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर बहुजनांचा खरा इतिहास दाखवण्याचा आम्ही काम करतो. तरी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण याहून अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
चक्रवर्ती सम्राट अशोक हे बौद्ध होते. लढाईनंतर बौद्ध धर्माकडे वळले. सातवाहन हे वैदिक होते, शुंग वैदिक होते, गुप्त घराणे वैदिक अनुयायी होते.
वाकाटक, बदामीचे चालुक्य ही आणि असे कित्येक राजकीय घराणे वैदिक धर्माचे पुरस्कर्ते होते असे आपल्याला सांगितले जाते, वाचायला मिळते. मग या सर्वांनी बौद्ध लेण्या का कोरल्या, ज्या बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या आदरणीय बौद्ध भिक्खू संघाच्या वर्षवासासाठी होत्या? बौद्ध धम्माच्या वाढीसाठी प्रयत्न दिसून येतो, तसा वैदिक संप्रदायाच्या उत्थानासाठी, उत्कर्षासाठी पावले उचलल्याची उदाहरण दाखल पुरावे सापडत नाहीत. जवळपास नगण्यच आहे. पण इतिहासकार मात्र असे आभास निर्माण करतात की ही सर्व राजघराणी खूप उदारमतवादी होते म्हणून त्यांनी दिले. काही ठगे इतिहासकार तर बौद्ध धर्म हा हिंदू धर्माचाच भाग आहे असेही म्हणायला कमी नाही करत. हसावे की रडावे काहीही कळत नाही. हा सगळा थोतांड आणि खोटा इतिहास आहे.